नाशिक येथे झालेल्या नॅशनल महाराष्ट्र गेम्समध्ये सिंधुदुर्गची कन्या संजना सावंत हिची दैदिप्यमान कामगिरी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. नाशिक येथे 28 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान पार पडलेल्या नॅशनल महाराष्ट्र गेम्स स्पर्धेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खेळाडू संजना सावंत हिने उत्कृष्ट कामगिरी करत जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. या स्पर्धेत संजना सावंत हिने 200 मीटर धावणे सुवर्णपदक, 800 मीटर धावणे सुवर्णपदक, 1500 मीटर धावणे रौप्यपदक, 4x400 metre महिला रिले सुवर्णपदक, 4x400 metre mix relay पुरुष महिला कांस्यपदक अशी उल्लेखनीय पदकांची कमाई केली आहे. या घवघवीत यशाच्या जोरावर संजना सावंत हिची पुढील आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली असून ही सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. या यशामागे मास्टर गेम्स असोसिएशनचे सेक्रेटरी बाळू चव्हाण यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले असल्याचे संजना सावंत यांनी सांगितले आहे. संजना सावंतच्या यशाबद्दल जिल्ह्यातून सर्व स्तरातून अभिनंदनाचा त्यांच्यावर वर्षाव होत आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.